ठाण्यातील डोंबिवली एमआयडीसीतील एका कारखान्यात अचानक आग लागली. जोरात स्फोट होऊन आग भडकली. दूरवर धुराचे काळे लोट दिसत होते. एमआयडीसीतील फेज टू मधील एका कारखान्यात आग लागली. इंडो नामन्स नावाच्या कारखान्यात आग लागली. सध्या कोणीही अडकल्याची माहिती नाही. कारखान्याच्या शेजारी एक शाळा देखील होती जिथे आग लागली. ती खबरदारीचा उपाय म्हणून रिकामी करण्यात आली. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या सात गाड्या आगीवर नियंत्रण मिळवण्याच्या प्रयत्नात व्यस्त आहेत. डीसीपी सचिन गुंजाळ यांची प्रतिक्रिया.
फेजमध्ये तिथे काही मोठ्या प्रमाणामध्ये ज्वाला आणि काही स्फोट तिथे झाले होते, परंतु घटनेची माहिती मिळताच लगेचच फायर ब्रिगेडच्या गाड्या, ॲम्ब्युलन्स आणि पोलीस मदत या ठिकाणी आली. सर्व इथला एरिया इव्हॅक्युएट केला गेला आणि प्राथमिक माहिती अशी मिळते की कंपनीच्या मॅनेजमेंटकडनं की सध्या कंपनीमध्ये कुठलाही कामगार अडकलेले नाही. या कंपनीच्या जवळच पाठीमागे एक अभिनव स्कूल होतं, त्या अभिनव स्कूलमध्ये पण आम्ही पोलीस अधिकारी आमचे तिथे गेले, प्रशासनाला विनंती केली आणि त्यातील विद्यार्थ्यांना पण आता सुट्टी देण्यात आलेली आहे आणि त्यांना सुद्धा सुखरूप बाहेर काढण्यात आलेलं आहे.
तर सध्याची काय नेमकी स्थिती आहे आणि कधीपर्यंत आगीवरती नियंत्रण मिळवण्यामध्ये येईल?
सध्या आता आग पूर्णपणे आग सध्या पूर्णपणे नियंत्रणात आहे. साधारणतः एक अर्धा पाऊण तासामध्ये आग पूर्ण विझेल. सध्या जी कॅपॅसिटरची कंपनी आहे त्या कंपनीमध्ये काही केबल्स आणि इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स असल्यामुळे त्याचा काळा जो धूर आहे तो इथे दिसून येत आहे, परंतु आगीवर नियंत्रण मिळवण्यास आता यश येत आहे.
Bureau report, H N network.